सोलापूर दक्षिण मतदारसंघातील अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांनी जुळे सोलापूर परिसरात जोरदार पदयात्रा काढली. या पदयात्रेस नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय.
रविवारी सैफुल येथील ओम गर्जना चौक परिसरातील गणपती मंदिरात श्रींचं दर्शन घेऊन निघालेल्या या पदयात्रेत श्री स्वामी समर्थ सूतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, काँग्रेसचे वरिष्ठ जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष हरीश पाटील, दक्षिणचे माजी सभापती भीमाशंकर जमादार, अशोक देवकते, माजी नगरसेवक प्राध्यापक भोजराज पवार, श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याचे उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते, संचालक गुरुराज माळगे, ॲडव्होकेट शिवशंकर बिराजदार, अरुण लातुरे, महादेव जम्मा, शिवानंद बगले पाटील, विद्यासागर मुलगे, सुरेश झळकी, सिद्धाराम वनमाने, बाळासाहेब पाटील, समीर सलगर, सुदर्शन हसापुरे, काँग्रेसचे हेमंत जाधव, निशा मरोड, दिलीप सिद्धरामप्पा पाटील, सैफन शेख, संपन्न दिवाकर, विशाल सावंत, प्रकाश परमशेट्टी, लक्ष्मण झळकी, सुरेश वाले यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी गणपती मंदिराचे पदाधिकारी सिद्धप्पा ब्रह्मणवरू, भीमा जमादार, धुंडप्पा हडपद, भगवान हुलजंती, कोंडीबा अत्तार यांच्यासह ओम गर्जना चौकातील नागरिक आणि पदाधिकारी उपस्थित होते. ही पदयात्रा पुढे विजापूर रोड मार्गे ITI जवळील रस्त्यावरून भारती विद्यापीठ मार्गे गोविंद श्री मंगल कार्यालय येथील काडादी यांच्या संपर्क कार्यालयाजवळ गेल्यानंतर पदयात्रेची सांगता करण्यात आली. फटाक्यांच्या आतषबाजीसह ढोल ताशांच्या निनादात ही भव्य पदयात्रा निघाली होती. श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय, श्री सिद्धेश्वर परिवाराचा विजय असो, निवडून निवडून येणार कोण, काडादी साहेबांशिवाय दुसरा कोण, हवा कुणाची काडादी साहेबांची, काडादी साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, काडादी साहेबांचा विजय असो, अशा घोषणा या पदयात्रेत सहभागी नागरिकांनी दिल्या. धर्मराज काडादी यांचं छायाचित्र आणि कॉम्प्युटर हे त्यांचं निवडणूक चिन्ह असलेले टी शर्ट घातलेले, टोपी उपरणे परिधान केलेले कार्यकर्ते पदयात्रेत मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी कार्यकर्त्यांच्या हातात धर्मराज काडादी यांचं छायाचित्र आणि कॉम्प्युटर हे निवडणूक चिन्ह असलेले लक्षवेधी फलक देखील होते. कार्यकर्त्यांनी परिसरातील मतदारांच्या घरी जाऊन त्यांना धर्मराज काडादी यांचं माहितीपत्रक देऊन कॉम्प्युटर या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करण्याचं आवाहन केलं. या पदयात्रेदरम्यान धर्मराज काडादी यांचं महिला वर्गानं औक्षण करून त्यांच्या विजयासाठी शुभेच्छा दिल्या. तसंच नागरिकांनी काडादी यांचं पुष्पहार घालून ठिकठिकाणी स्वागत करत त्यांना निवडून देण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली.
साहेब एक नंबर.